हिवाळा म्हटला म्हणजे हिरवे ताजे मटार बाजारात खूप मोठ्या प्रमाणावर येतात. नैसर्गिकरित्या मटारची चव खूपच अप्रतिम आहे. हिरव्या ताज्या मटारचे वरून जरा crispy आणि आतून सॉफ्ट स्पॉन्जी असे छान हिरव्या रंगाचे इन्स्टंट चवीला भन्नाट लागणारे अप्पम आज आपण बनवायला शिकणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. अप्पम बनवण्यासाठी एक वाटी सेट करा. त्या वाटीच्या मापाने एक वाटी हिरवे ताजे मटार घ्या. अर्धा इंच अद्रकचा तुकडा कट करून घ्या. दोन हिरव्या मिरच्या घ्या किंवा आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. अर्धा छोटा चमचा जिरं घ्या. मिक्सरला लावून जरा जाडसर भरडून घ्या. एक दोन चमचे पाणी घालू शकतात. अशी जाडसर भरड करून झाली की मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्या. त्यात त्याच वाटीच्या मापाने एक वाटी बारीक रवा घ्या. इथे एक सिक्रेट टिप मी तुम्हाला सांगते. रवा जरी बारीक असला तरी एक ते दोन सेकंद ग्राइंड करून मग वापरा. मग बघा अप्पम आतून कसे लुसलुशीत येतील. आता त्यात दोन चमचे बारीक कट केलेलं गाजर घाला. दोन चमचे बारीक कट केलेला कांदा घाला किंवा आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकतात. चवीपुरतं मीठ टाका, कोथिंबीर टाका आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी दही घाला. एक वाटी दही घातल्यामुळे इनो किंवा सोडा वापरायची अजिबात गरज येणार नाही. सर्व घटक व्यवस्थित मिक्स करा. असं घट्टसर बॅटर तयार होईल. आता त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी घ्या आणि लागेल तसं टाकून मिक्स करा. मी प्रथम अर्धी वाटी पाणी घातलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अजून जरा घट्टसरच आहे आणि रवा देखील फुलतो म्हणून मी वाटीतील अजून पाणी घातलं आहे. वाटीत फक्त तीन ते चार चमचे पाणी उरलं आहे. बॅटर परत एकदा फेटून घ्यायचं आहे आणि जरा सैलसर कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर तयार करा. बॅटर खूप पातळही व्हायला नको. तुम्ही इथे बघू शकतात अशी कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर तयार करा आणि हे बॅटर कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवा. एक तास झाकून ठेवलं तर अतिशय उत्तम. मी साधारण पाऊण तासानंतर झाकण काढलं आहे. एकदा बॅटर फेटून कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. समजा तुम्हाला अगदी इन्स्टंट दहा मिनिटातच अप्पम तयार करायचे असतील तर अर्धा छोटा चमचा इनो घाला किंवा पाव टीस्पून बेकिंग सोडा घाला. रवा फुलल्यामुळे बॅटर जरा घट्टसर झालेलं तुम्हाला दिसेल. त्यात दोन ते तीन चमचे पाणी घालून बॅटर परत एकदा फेटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी यायला हवी. आता गॅस पेटवून त्यावर अप्पे पात्र ठेवा. त्यात अगदी दोन दोन थेंब तेल टाका. तेल व्यवस्थित ग्रीस करून घ्या. तेल तापलं की त्यात चमच्याने बॅटर टाका. गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो मीडियम ठेवून अडीच ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्या. नंतर झाकण काढून अप्पम पलटवून घ्या. दुसऱ्या बाजूने देखील दीड ते दोन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्या. साधारण दोन मिनिटांनंतर झाकण काढा. वरून जरा crispy छान हिरवट रंगाचे टम्म फुगलेले अप्पम तयार होतील. तुम्ही इथे बघू शकतात अप्पम किती छान टम्म असे फुगले आहेत आणि कलर देखील त्यांचा किती आकर्षित आहे. गरमागरम अप्पम खाण्यासाठी सर्व करा. असे छान आतमध्ये स्पॉन्जी असणारे अप्पम सोडा इनो न वापरता तयार होतील. अप्पम आतल्या बाजूने देखील तुम्ही इथे बघू शकतात अगदी व्यवस्थित शिजले आहेत आणि आतमध्ये छान मऊ लुसलुशीत असे आलेले आहेत. गरमागरम अप्पमसोबत खाण्यासाठी तुम्ही पुदिनाची चटणी किंवा टोमॅटो केचप घेऊ शकतात. तर या थंड वातावरणात गरमागरम मटारच्या अप्पमचा आस्वाद तुम्ही नक्कीच घ्या. कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये मला कळवा. आवडली असेल तर Smitas Cloud Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.